सर, आज आढावा बैठक झाली. आढावा बैठकीत नेमकं काय घडलं किंवा काय सूचना केल्या आणि त्या संदर्भात आपण काय सांगाल?
दिनांक 22 सप्टेंबर 2025 पासून अंबड येथील अहिल्यादेवी होळकर यांनी या ठिकाणी उद्धार केलेल्या मत्स्योदरी देवस्थानची यात्रा सुरू होणार आहे. घटस्थापना 22 तारखेला आहे. तिथून 9 दिवस आपल्या इथे या ठिकाणी यात्रा मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये या ठिकाणी होणार आहे. त्या यात्राच्या अनुषंगाने आवश्यक असलेल्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही या ठिकाणी झाल्याबाबतचा आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे सुरक्षेच्या अनुषंगानं या तालुक्याचे कर्तव्यदक्ष PI Ghodke साहेब यांनी या ठिकाणी त्यांचा आढावा घेतलेला आहे. काही ज्या सूचना त्यांनी करावयाच्या होत्या त्यांनी सुद्धा केलेल्या आहे. त्यांच्या मदतीला ITIचे जवळपास 75 स्वयंसेवक राहणार आहेत. त्यासोबतच आपल्या डिजिटल युगामध्ये CCTV कॅमेरेचं महत्त्व मोठ्या प्रमाणात असतं. CCTV कॅमेऱ्याची सुद्धा आम्ही या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. त्यासोबतच जे काही बारीक सारीक व्यवस्था असते ते पण आम्ही करण्यात आलेलं आहे. जसे की दुकानांना दुकान देणं, टेंडर व्यवस्था करणं, रहाट पाळणे किंवा हे जे आहे ते आम्ही त्यांना बोलवून या ठिकाणी देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यासोबतच यावर्षी नवीन गोष्ट म्हणजे पथमार्ग जो आहे, प्रदक्षिणा घालण्यासाठीचा पथमार्ग CC रस्त्याचं पूर्ण करून घेतलेला आहे. अत्यंत सुंदर असा आहे. त्याचाही सुद्धा आपण बरेच लोक लाभ घेतात. त्यांना आम्ही सुद्धा याद्वारे आपण आवाहन करतो की आपण ते करावं. यात्रेच्या दृष्टिकोनातून जे काही नियोजन आहे, मग स्वच्छता असेल, सुरक्षा असेल, विजेच्या अनुषंगाने असेल, आरोग्याच्या अनुषंगाने असेल, ती सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रत्येक विभागाचे या ठिकाणी प्रमुख या ठिकाणी आलेले होते. त्यांनी आपापली योजना या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि आम्ही याद्वारे सर्व अंबड तालुक्यातील आणि सर्व जालना जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांना विनंती करतो की त्यांनी या यात्रेचा लाभ घ्यावा. जास्तीत जास्त या ठिकाणी उपस्थिती दर्शवून जे काही आपली परंपरा आहे ती परंपरा जोपासण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा असे मी सर्वांना आवाहन करतो. त्यासोबतच सर्व जे काही प्रशासकीय लोक आहेत, सगळ्या विभागांचे जे काही माझे सहकारी आहेत, त्यांनासुद्धा पुढचे 9 दिवस म्हणजे यात्रा संपेपर्यंत, असं 9 दिवस आपण म्हणतो, परंतु ॲक्च्युअली ते पौर्णिमेपर्यंत या ठिकाणी यात्रा चालते. पौर्णिमेपर्यंत सर्वांनी सहकार्य करावं अशी मी या ठिकाणी सगळं अपेक्षा करतो. धन्यवाद.